झालेत का नाही? तुम्हाला आज माता माऊला इतका समाज पाहिल्याच्या नंतर आनंद वाटला, याच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा. हा काऊन तुम्ही म्हणता काऊन वाजवा, ह्या मालिका पाहायचं सोडून इकडे कीर्तनाला आल्या. अहो दुसरा काही अर्थ घेता लोक येडे झाले महाराज त्या मोबाईल मध्ये त्या मालिकामध्ये. आता त्या दिवशी आता लोकांची इचकिण्यापेक्षा आपलं सांगितलेलं बरं, लोक म्हणते दुसऱ्याचं सांगायला. त्या दिवशी असंच कीर्तन होतं आणि कीर्तनाहून 2-3 भजनी मंडळ घरी आणले. आणि आता आमच्या त्या कोण महाराजी, महाराजाची भजन्याची भजनी, कोणाची मुर्दुंग्याची मुर्दुंगी. दादा तुमच्यावर नाही बरं काय, दुसऱ्याचं सांगायला तुमच्यावर काय घेऊ नका. हा लय अवघड आहे. कंडक्टरची कंडक्टरी तिला काही येत नाही, डॉक्टरची डॉक्टरीन पेशंट मरण ना, सोपं आहे का महाराज? तसंच काय झालं मग ते 2-4 भजने आले आणि आल्याच्या नंतर हे मालिकाच्या नादामध्ये टीव्हीच्या, आता 10-15 हजाराची टीव्ही दिलेली आहे, लग्नामध्ये काय येईल संतोष दादा तुमचं झालंय तुम्हाला माहिती आहे, हा त्याच्यामध्ये सांगायची गरज नाही. नवीन नवीन कोणाला गुदगुल्याच होत्या ते मला माहिती आहे, असू द्या असू द्या काय नाही. हा टीव्ही आली आणि त्या टीव्ही पाहण्याच्या नादामध्ये मी म्हणलं आता कीर्तनाहून आलो, नांद्र्याला काय होतं 5 दिवसाचा उपवास होता, म्हणलं काय फराळ नको म्हणलं, मी जे काय ते सत्य बोलत असतो बरोबर. आता आमच्या गावात 5 दिवसाचे उपवास चालू होते, त्याच्यानंतर आम्ही धरतो बरोबर आहे. म्हणलं आज काय फराळ करू वाटलं नाही, चहा वगैरे घेऊन आलो घरी, आता जेवायला वाढ. पवन दादा यंदाच नाही गेल्या वर्षीच सांगायला, यंदाच नाही, आज जायचंच राहिलं आणि घरी. लक्षात घ्या. आणि घरी गेल्याच्या नंतर ती मालिका पाहत पाहत तिनं ताटात चपाती आणायचं सोडून तिनं गिलासात आणली पाण्याच्या. ते भजने म्हणले महाराज हे असं काहून आहे? म्हणलं मला चावत नाही म्हणून ओली करून खावा लागते. काय आता सपाटण्या सपाटण्या करावा लागतात, बाकी काय नाही अंगद दादा, बरं का लक्षात घ्या. पण लय अवघड महाराज, आता मोबाईल मध्ये लोक येडे झाले, लक्षात घ्या. तांदळे महाराज हा काय झालं, एक जण आमच्या गावातलं मोबाईल पाहत होतो, मोबाईल, आणि मोबाईल पाहत पाहत दुसऱ्याच्याच घरात शिरलं. कोणाच्या? दुसऱ्याच्या दादा. आणि दुसऱ्याच्या घरात शिरल्याच्या नंतर बसलं ते कॉटवर जाऊन, त्याला काय मिळत नाही मोबाईलच्या नादामध्ये बाबा. आणि त्या दुसरी त्या घरातली जी माता माऊली होती का ती बी मोबाईलच पाहत होती. मोबाईल पाहत पाहत तिनं काय केलं, माठात गिलास बुडीला आणि गिलास भरून आणला आणि याच्या हातात दिला. याला वाटलं, हिला वाटलं मालकच, त्यानं बी प्याला जवळ जवळ बसले मोबाईलच्या नादामध्ये. आणि तेवढ्यामध्ये नेमका घरचा मालक आला, तेवढ्यामध्ये ते बी मोबाईल पाहत होतं येडगळ.
लोक येडे झाले, लक्षात घ्या. मोबाईल पाहत असताना ते बी तिथं आलं. मोबाईल पाहण्याच्या नादात त्या दोघाकडे पडलं. ते म्हणलं, I am sorry, मी चुकून दुसऱ्याच्या घरात आलो. आणि घरे लक्षात घे, पहिला पाहुणा घरी आल्याच्या नंतर विचारायचा, कस काय आहेत लेकर बाळ? काय विचारायचा संतोष दादा? लेकर बाळ कस काय आहेत, पाणी पाऊस कसा आहे? काय विचारायचा, कस काय आहे तब्येत? आता पाहुणा घरी गेले गेले विचारतोय, मोठ्या मोबाईलची चार्जरची लहानी पिन हे का? महाराज, लोक याच्यात येडे झाले. हे हाय का याच्यात काही रस? याच्यात हाय का सुगंध? हाय का याच्यात सुख? नाही म्हणले, याच्यात सगळं दुःख आहे. या विषयामध्ये कळत नाही. म्हणून महाराज म्हणले, ह्या सुख समृद्धीमध्ये जीवन सुख समृद्धी करावं वाटतंय, जन्माचं सार्थक व्हावं वाटतंय तुमच्या आयुष्यामध्ये, तर एक करा, संताची संग धरा. अभंगाचं दुसरं चरण.